लग्नाची पत्रिका वाटायला गेलेल्या तरुणाचा हृदयद्रावक शेवट झालेला आहे. राजधानी दिल्लीजवळ गाझियापूरमध्ये बाबा बँक्वेट हॉटेलजवळ शनिवारी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. नवाडामध्ये राहणाऱ्या अनिलचं 14 फेब्रुवारीला लग्न होतं. या लग्नाची पत्रिका द्यायलाच अनिल निघाला होता, पण रस्त्यामध्येच त्याच्या वॅगन कारला आग लागली. या दुर्घटनेमध्ये कार पूर्णपणे जळून खाक झाली. नेमकी ही आग कशामुळे लागली याचं कारण अजून स्पष्ट होऊ शकलं नाही. अनिल शनिवारी दुपारी लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी घरातून निघाला, पण तो संध्याकाळपर्यंत घरी आला नाही. कुटुंबानेही अनिलला बराच वेळ फोन केला, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. अखेर रात्री 11:30 वाजता पोलिसांनी अनिलच्या कुटुंबाला फोन केला आणि अनिल हॉस्पिटलमध्ये असल्याचं सांगितलं. मी आणि अनिल एकाच ठिकाणी काम करत होतो. 14 तारखेला माझ्या बहिणीसोबत अनिलचं लग्न होतं. गाडीला आग कशी लागली हे आम्हालाही माहीत नाही, अशी प्रतिक्रिया अनिलचा मेहुणा योगेशने दिलेली आहे. अपघातानंतर मृत्यू झालेल्या अनिलचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. गाडीला आग नेमकी कशी लागली याचा शोध पोलीस घेत आहेत. लग्नाची पत्रिका वाटायला गेलेल्या तरुणाचा हृदयद्रावक शेवट असाच झालेला आहे, अशी ही घटना घडलेली आहे. अक्षरशः कारला लागलेल्या आगीत या तरुणाचा होरपळून मृत्यू झालेला आहे.